आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बदली यादी अखेर 30 जानेवारीच्या सायंकाळी सर्व जिल्ह्यात धडकली असून राज्यातील 130 पोलीस निरीक्षकांची बदली करण्यात आली आहे. अमरावती शहर पोलीस आयुक्तालयातील अनेक पोलीस निरीक्षकांची नागपूर येथे बदली करण्यात आली, तर नागपूर शहर पोलीस आयुक्तालयातून अनेक वरिष्ठ पोलीस निरीक्षकांची अमरावती येथे बदली करण्यात आली आहे. यात सिटी कोतवाली पोलीस निरीक्षक असलेले विजयकुमार वाकसे यांची फक्त पिंपरी चिंचवड पोलीस स्टेशनला बदली करण्यात आली.
आगामी लोकसभा निवडणूक पाहता गृह विभागाच्या वतीने अखेर अनेक महिन्यांपासून तयार करण्यात आलेली सर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षकांची यादी 30 जानेवारीच्या सायंकाळी सर्व पोलीस आयुक्तालयासह अधीक्षक कार्यालयात धडकल्या. एकाच ठिकाणी 3 वर्षापेक्षा जास्त ड्युटी करण्यात आलेल्या पोलीस निरीक्षकांच्या बदल्याबद्दल करण्यात आली आहे. अशात आता राज्यातील तब्बल 130 वरिष्ठ पोलीस निरीक्षकांची बदली करण्यात आली आहे. अमरावती शहर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत येत असलेल्या पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले, मनीष ठाकरे, राहुल आठवले, अनिल कुरळकर, नितीन मगर, प्रवीण काडे तसेच विनायक राऊत, रेखा लोंढे, विजय दिघे यांची नागपूर शहर पोलीस आयुक्तालयात बदली करण्यात आली आहे. तर येथीलच सिटी कोतवाली पोलीस निरीक्षक विजयकुमार वाकसे यांची मात्र पिंपरी चिंचवड पोलीस स्टेशनला बदली करण्यात आली आहे. त्यांच्या जागेवर नागपूर येथील सुखदेव पाटील, भानुप्रताप मडावी, प्रशांत माने, मनीष बनसोड, मनोहर कोटनाके, हरिदास मडावी, नंदा मनगते, हनुमंत उर्लागोंडवार, कविता इसरकर, हनुमंत गिरमे यांची अमरावती शहर पोलीस आयुक्तालयात बदली करण्यात आली आहे.